आपल्याला शिक्षकांवर एक लक्ष घालावं लागणार. पंधरा तीन दोन हजार चोवीसचा जो एक शासन आदेश आहे, त्या शासन आदेशामुळे आपल्या जिल्ह्यातले जे शिक्षक आहेत, अध्यक्ष महोदय, आपल्याला मी आता सकाळी शिक्षणाधिकाऱ्यांची, माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांची भेट घेतली. नवीन संच मान्यता या वर्षीची जर आली तर सातशे पंचवीस शिक्षक अतिरिक्त होणार. म्हणजे आपल्याला शासनाने असं ठरवलेलं आहे की वीसच्या खाली पट आला की शिक्षक उडाला. मग ते वीसच्या खालचे जे येणार येणारे जे विद्यार्थी राहतील त्यांना शिकवण्यामध्ये आपल्याला शिक्षक अवेलेबल राहणार नाही. आणि सातशे पंचवीस सी ओ साहेब, कलेक्टर साहेब, सातशे पंचवीस माध्यमिकचे शिक्षक जर अतिरिक्त झाले तर फार मोठा गंभीर विषय होईल. हा माध्यमिकचा विषय आहे. तसेच प्राथमिकचे शिक्षक सुद्धा अतिरिक्त होऊ शकतील. तर मंत्री महोदय, माझ्या आपल्याला विनंती राहील की सी एम साहेबांशी आपल्याला बोलावं लागेल की सिंधुदुर्ग, मी तर सभागृहात प्रश्न उपस्थित केलाच होता की एकतर विद्यार्थी संख्या आमच्या दुर्गम भागामध्ये, डोंगराळ भागामध्ये कमीच आहे. वीसच्या खाली जर पट आला की शिक्षक उडतो, तर त्या वीस विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षक आपल्याला लागणारच आहे. तर तो निकष बदलवण्यासाठी सर आपल्याला विशेष मेहनत करावी लागणार आहे.
नाही नाही मला माझ्याकडे तो हा विषय आला आहे, आपण बैठक घेऊ. सी एम अधिक शिक्षण मंत्री आणि तो विषय तिथे आवश्यक आहे.
शिक्षण मंत्री, हां, चालेल,
आपल्याकडे तोच आहे, तुमच्याकडे आमच्या फरक नाही.
येस, बरोबर बरोबर. दुसरा विषय असा आहे की मी आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या बऱ्याच संस्था पाहिल्या, त्यांच्यामध्ये काहीतरी वाद आहेत. तर हे वाद मिटवण्यासाठी आपल्याला काहीतरी एखादा
और इथल्या लोकांचा स्वभाव गुण आहे. वाद जेवण झालं.
त्याच्यामुळं शिक्षकांच्या इन्क्रीमेंट असतील, मुख्याध्यापकाच्या मान्यता असतील, त्या सगळ्या रखडलेल्या आहेत. मुख्याध्यापक सेवानिवृत्त झाले तरी त्यांना मुख्याध्यापकाची मान्यता मिळाली नाही. काहींचे पेन्शन प्रकरण रखडलेले आहेत. तर त्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला मध्यस्थी मार्ग काढावा लागेल. दुसरा, काही संस्थांचे पी टी आर उताराच्या संदर्भात फार गंभीर बाब झालेली आहे. या दोन तीन गोष्टी लक्षात ठेवून कलेक्टर साहेब, मंत्री महोदय, आपल्याला काहीतरी हे करावं लागेल.
विषय मिनिट्समध्ये घ्या म्हणा आणि त्याचं मग हे करा.
घेत.
एवढेच विषय.
निलेश, निलेश तुला बोला.
बोला काय, एक मिनिट, काहीतरी बाबा एक त्यांना काहीतरी बोलायचं.
कोण आहे?
हॅलो.
कोण आहेत पण?
ओळख सांगा तुमची.
हॅलो.